फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तर राम राम मंडळी. सुख मला कधी कधी असं वाटतं ना की मी आहे ना सेम आयुष्य जगते, म्हणजे सकाळी तेच, पुन्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत परत तेच असतं. म्हणजे कसं, सकाळी उठलं, स्वयंपाक केला, भांडी घासली, झाडू मारला, लादी पुसली, कपडे धुतले, त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी आहे ना थोडासा आराम करून उठलं, पुन्हा तेच आयुष्य असतं. आता मला असं वाटायला लागलं ना, म्हणजे तेच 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 रोज करून करून खरोखर कंटाळा येतो. मला माहिती आहे माझ्यासाठीच नाही, हे सगळ्यांचं तेच होत असेल. पण खरोखर ना, म्हणजे आजचं आयुष्य उद्या जगतो आहे असं पण नाही. आज सकाळी जे केलं तेच संध्याकाळी रिपीट करायचं असतं, त्याच्यामध्ये काहीच बदल नसतो. कधी विचार करून बघा की सकाळी जे करतो ना आपण, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, लादी पुसणं, झाडू मारणं, हेच काम आपण संध्याकाळी परत करतो. बरं, मला करण्याचा कंटाळा नाही येत, मला कंटाळा फक्त ह्या गोष्टीचा येतो की एवढं सगळं दिवसभर केल्यानंतर जर आपल्याला फक्त हेच ऐकायला भेटत असेल ना की कामच काय असतं, तुम्ही करताच काय, शेवटी हेच ऐकायला भेटतं, त्याचा सगळ्यात जास्त कंटाळा येतो. तर आता माहेरी जाऊन आले होते, म्हटलं चला आल्यानंतर थोडीशी साफसफाई करून घ्यावी. बरेच दिवस झाले हात लागले नव्हते सगळ्या म्हणजे साफसफाईला. मग काल ह्या 3 ट्रॉल्या साफ केल्या होत्या आणि आज मग सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर कामं सगळे आवरून झाले, म्हणजे जेवढे आवरता येतील तेवढे, त्याच्यानंतर मग हे साफ करायला घेतलं. तर हे साफ करता करता एवढे भांडे, कालच्या त्या 3 ट्रॉल्या आणि हे एवढे भांडे सगळे ना त्या 2 ट्रॉल्यांमध्ये बसलेले असतात. याच्यातले कित्येक भांडे असे आहेत ना जे आम्ही कधी यूज पण करत नाही, पण ठेवलेले आहेत. मग म्हटलं चला घासून घ्यावेत, घासून घेतले. ॲक्च्युली कसं होतं ना, सगळं पाण्याचा गोंधळ असतो. पाणी म्हणजे फक्त कसं 11 वाजेपर्यंत असतं, कधी 11:30पर्यंत असतं, त्याचा काही नियम नसतो. फक्त 7 वाजता येतं हे ठरलेलं असतं, पण जाणार कधी हे ठरलेलं नसतं. त्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो. तर मग त्यावेळेत मला व्हिडिओ नाही शूट करायला भेटत. आणि तसंही तुम्हाला माहिती आहे की मी थोडंसं चोरून लपून व्हिडिओ शूट करते. त्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल का अशी चोरून लपून शूट करते, तर सांगेल मी पुढच्या व्हिडिओत त्याचं कारण. तर आहे ना हल्ली आहे ना मी थोडंसं आता विचार करायला लागले. म्हणजे आहे ना आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल मी नेहमीच रागात, चिडचिडीत, टेन्शनमध्ये, शांत, कधी एकदम अशी हे झालेली. पण आता मला ना असं वाटायला लागले मी स्वतःला सापडत चालली आहे. मी जी हरवली होती ना इकडे तिकडे, ती मी स्वतःला पुन्हा सापडायला लागली आहे. मला माझ्यात काय गुण आहे हे समजायला लागलेत. मला माझं अस्तित्व असणं जरुरी वाटायला लागलं आहे. म्हणजे मी माझी मला भेटत चालली आहे, जे मी हरवलं होतं स्वतःला. तर आणि हा बदल मला खूप म्हणजे खूप प्रमाणात आवडतो आहे. मी येण्याच्या अगोदर खरोखर सांगते, खूप डिप्रेशनमध्ये जगली आहे. खूप विचार करून, खूप म्हणजे असे दिवसभर डोक्याला विचार करून, अगदी मरणापर्यंतचे विचार करून पण आयुष्य जगली आहे. पण आता आहे ना, माहिती नाही काय बदल झाला, पण स्वतःची स्वतःला भेटत चालली आहे. आणि मला वाटतं हा बदल माझ्यासाठी खूप चांगला आहे की माझ्याबद्दल कोणी काय बोलतं आहे, काय चर्चा करतं आहे, काय विषय होतो आहे, याची मला काहीच फरक पडत नाही. म्हणजे माझ्या कानावर जरी ते येत असेल ना की हा हा विषय माझ्याबद्दलच चालला आहे किंवा हे माझ्याबद्दलच बोलणं चाललं आहे, खरोखर सांगते त्याचा पण मला आहे ना बिलकुल फरक पडायचा बंद झाला आहे. माहिती नाही कसा, पण कदाचित असेल, माणूस तीच तीच गोष्ट जर सहन करत राहत असेल ना, तर कधीतरी देव पण विचार करत असेल की बस झाला आता, हिच्या मेंदूला एवढे त्रास देऊ नये. आणि खरोखर सांगते, त्या महादेवांची कृपा असल्यामुळे ना हे घडत चाललेलं आहे. कारण खूप डिप्रेशन म्हणजे ना, मी सांगते ना, अगदी मी स्वतःला सुसाईड करण्यापर्यंतचे विचार करून झालेले आणि आता जगण्याचे विचार करायला लागले. आणि हा बदल मला सगळ्यात जास्त आवडला आहे माझ्यामधला. खूप छान असा बदल झालेला आहे. आणि आता आहे ना स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, बस आता हे ठरवलं आहे की स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे. तर मस्त आहे ना आमच्याकडे रोज. चला तर पुढचं बोलते. तर हा हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. कसं आहे ना, रोज काही ना काहीतरी कारण असतं. म्हणजे आज ह्याला ही भाजी नाही पाहिजे, त्याला ती भाजी पाहिजे नाही, हे याला ही भाजी चालत नाही, त्याला ती भाजी चालत नाही, असं आमच्याकडे नेहमी असतं, रोज असं. तुम्ही बघितलं असेल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. पण मग ठीक आहे ना, मग काय फरक पडत नाही मला पण की डबल भाजी बनवावी. थोडासा त्रास होतो मला, पण ठीक आहे, मी बनवते. कारण माझ्यामुळे मी सांगितलं ना, पाठीवर मारा पण पोटावर नाही मारायचं. तर मी माझा तो जो ते जे संस्कार दिलेले आहेत ना, ते मी नेहमी जपत आले आणि ते मी नेहमी जपत राहील जेव्हापर्यंत मला जपता येतील. तर मग मस्त पालकची भाजी केलेली. तर डाळ पालक आहे ना, असं डब्याला मी बनवून देते. काही नाही, साधी सिंपल बनवलेली. का लसूणची फोडणी दिली, राई जिरे घातले, तेल घालून त्याच्यामध्ये लसूण घातला, नंतर कांदा घातला, टोमॅटो घातला, मिरची घातली, परतून घेतलं, त्याच्यामध्ये पालक घातलं, त्याच्यावर चण्याची डाळ मी जी रात्रभर भिजत ठेवली होती ती घातली, मीठ घातलं, मिक्स करून घेतलं आणि थोडंसं आहे ना अर्धा ग्लास पाणी घालायचं. आणि ना डब्यातनं खरोखर सांगते बाहेर येत नाही आणि मुलं आवडीने खातात. माझी मुलगी तरी खूप आवडीने खाते, म्हणून मी तिला नेहमी बनवून देत असते, कारण पालेभाज्या खाणं सगळ्यात चांगलं आहे, म्हणून मग मी देत असते. आणि थोडीशी ड्राय करून द्यायची, खूप पातळ नाही. आपण हिला पातळ करून भातावर पण खाऊ शकतो, असं काही नाही. पण मी डब्याला द्यायची असल्यामुळे ना ड्राय करते, एकदम ड्राय पण नाही, थोडंसं थोडंसं एकदम असं थोडं पाणी असेल असं. त्याच्यानंतर मग दुसरी भाजी बनवायची होती तोंडलीची. तर मग तोंडलीच्या भाजीची तयारी करून घेतली. इकडे शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं तोंडलीची भाजीची फोडणी द्यावी. परत मग नंतर नायराला सोडून आल्यानंतर परत दुसऱ्या डब्याची भाजी बनवायची म्हटल्यानंतर उशीर होऊन जातो. त्यामुळे मग लगेच दुसरी भाजी पण फोडणीला घातली. कांदा, मिरची, टोमॅटो हे मस्त परतून घेतलं. लसूण सगळ्यात अगोदर घातला आणि कांदा, लसूण, कांदा, मिरची आणि टोमॅटो परतून घेतलं. त्याच्यानंतर ते मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपले काय गरम मसाला घातला, थोडंसं लाल मिरची पावडर घातलं, हळद घातली, मीठ घातलं आणि तोंडली रात्रीच कापून ठेवलेली होती. धुवून मस्त अशी पुसून आहे ना मग तिला कापून ठेवायची. आणि आहे ना मला गोल गोलपेक्षा लांबडी कापलेली सगळ्यात जास्त आवडते. आणि हिला आहे ना चांगल्या प्रमाणे शिजवून घ्यायची. खरोखर सांगते, कधीतरी करून बघा, तोंडलीची भाजी खूप टेस्टी लागते अशी. पण माझ्या लेकीला ती आवडत नाही आणि बाकीच्यांना पालक आवडत नाही, त्यामुळे मग मी विचार केला चला नको, कोणी उपाशी राहायला नको, म्हणून मग ह्या दोन भाज्या बनलेल्या होत्या, तर दुसऱ्या भाजीला पण फोडणी दिली. आणि त्यानंतर मग काय भाजी शिजेपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण होत आल्या होत्या भाजीला फोडणी देईपर्यंत. तोपर्यंत म्हटलं ही भाजी शिजेपर्यंत आहे ना पीठ मळून घ्यावं. पण आहे ना मी ॲक्च्युली अर्ध्या याच्या म्हणजे पूर्ण शिजली नव्हती, मग बंद करून गेले मी गॅस, कारण की भाजी हलवणार मग नंतर कोणी नव्हतं, पुन्हा ती जळली असती. त्यामुळे मी ना जोपर्यंत माझ्या चपात्या होत नाहीत ना तोपर्यंत मी भाजीला गॅसवर ठेवलं, नंतर गॅस बंद करून गेले आणि आल्यावर राहिलेली शिजवली. तर मग डाळ पालकमध्ये थोडंसं पाणी होतं म्हणून मग गॅसचं कुकरचं झाकण खोलल्यानंतर आहे ना मी थोडंसं ड्राय व्हायला ठेवली. ड्राय झाल्यानंतर थोडीशी प्लेटमध्ये काढून घेतली, कारण प्लास्टिकच्या डब्यात द्यायची आहे ना, सध्या प्लास्टिकचा डबा आहे, त्यामुळे मग मी थोडंसं थंड करते भाजी आणि मग देते. तोपर्यंत 5 चपात्या करून घेतल्या होत्या, 2 नायऱ्याच्या डब्याच्या, 3 तिच्या आत्तूच्या डब्याच्या, अशा मी 5 चपात्या करून घेतल्या. त्यांच्या 3 ठेवून देते आणि मग 2 हिच्या डब्याच्या मी भरून देते. कधी काय कोणाचा डबा पडतो काय होतं म्हणून मी 2 चपात्या देत असते जेव्हा मी चपाती भाजी देते. तर दोन्ही भाज्या मी थोड्या थोड्या दिल्या होत्या तिला, कारण दोन्ही भाज्यांची टेस्ट तिला पण कळली पाहिजे. तर दोन्ही भाज्या दिल्या होत्या. तोंडली म्हणजे थोडीशी राहिली होती, शिजली होती, पण थोडीशी अजून मला असं वाटलं होतं थोड्या वेळ गॅसवर ठेवावी, म्हणून मग मी थोडीशी तिच्या याच्यावर एकच घासाची थोडीशी दिली होती. लहान मुलांना तुम्हाला तर माहिती आहे केवढीशी लागते. तोपर्यंत मग चपात्या झाल्या, तिचा डबा वगैरे भरला, तिची तयारी करून घेतली. कसं आहे ना, आता आपले लहान मुलं लहान आहेत, पण आज ना उद्या आपलेही दिवस येतील, ते मोठे होतील, त्यांच्या त्यांच्या तयाऱ्या करायला लागतील. तेव्हा तर आपल्याकडे हे जो त्यांची तयारी करण्याचा वेळ आहे तो तर येईलच ना नंतर. पण मी खरोखर सांगते, आपण आता आहे ना आपल्याला त्रास होतो म्हणून आपण त्यांच्यावर चिडचिड करतो, हे करतो, पण खरंच सांगते, जेव्हा हे मुलं मोठे होतात ना तेव्हा ह्या गोष्टी करण्यासाठी आहे ना आपण पैसे देऊन जरी म्हटलं ना की आज आम्ही तुमच्या मुलाला आंघोळ घालतो किंवा काही करतो, तर ह्या गोष्टी करता येत नाही. जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हाच हे दिवस जगता येतात. मुलं एकदा का मोठे झाले ना हे सगळं हाताच्या बाहेर जातं, मनाच्या बाहेर जातं, काहीच आपण हे करू शकत नाही. म्हणून जोपर्यंत मुलं लहान आहेत ना त्यांचं जे करायचं आहे ना आपल्याला ते नक्की करून घ्या, लाडाप्रेमाने करून घ्या, न चिडचिड करता करून घ्या. कारण नंतर आजी आजोबा होईपर्यंत आहे ना लहान मुलं घरात नसतात, जेव्हापर्यंत आपण आजी आजोबा होत नाही ना तोपर्यंत. आणि हल्लीच्या काळात आपण तोपर्यंत जगतो की नाही हा पण प्रश्नच असतो. तर नायराला शाळेत सोडून आले मस्त. हल्ली पावसाने कपडे सुकत नाहीत म्हणून आल्या आल्या ना मशीन लावून सगळ्यात अगोदर आहे ना जे कपडे सुकले होते ना ते काढून घेतले. नंतर मग ते पुन्हा आहे ना असे गार झाल्यासारखे होतात, म्हणून म्हटलं नको, पहिलं कपडे आपले रशीवरचे काढून घ्यावेत आणि घड्या करून ठेवून द्यावेत. म्हणून मग सगळ्यात अगोदर आल्या आल्या आहे ना मस्त असे कपडे हे करायला घेतले, घड्या करायला. एकदा का घड्या करून कपडे कपाटात गेले की टेन्शन कमी होऊन जातं. आणि मग मस्त असं आहे ना शांततेने बसून नाही तोपर्यंत मग त्यांचं किचनमध्ये दुसरं चाललं होतं, डबा वगैरे भरायचं.